रिजनल रेफरल सेंटर, नंतर 3 डिस्ट्रिक्ट जनरल हॉस्पिटल्स आहेत, 6 डिस्ट्रिक्ट वुमन हॉस्पिटल्स आहेत. अमरावतीला 2 वुमन हॉस्पिटल आहे, अचलपूर आणि याला अमरावतीला. जनरल हॉस्पिटल 2 आहेत, सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आपल्याकडे 12 आहेत. नंतर 47 रुरल हॉस्पिटल आहे, 30 बेडेड. ट्रॉमा केअर आपल्याकडे 13 आहे. सर, आपल्याकडे अकोल्याला ट्रॉमा केअर नाही आहे, बाकी चारही जिल्ह्यांमध्ये ट्रॉमा केअर सेंटर्स आहेत. आम आपल्याकडे PHC या 200, आपल्याकडे रिजनल लेवलचा एक रेफरल युनिट आहे, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. नंतर डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आपले बेड वाईज, आपला दवाखाना आपल्याकडे टोटल 51 आहे. नेक्स्ट सर, आपल्याकडे MTP sonography centre आणि ART centre याचे डिटेल्स दिलेले आहेत. अकोल्यामध्ये आपल्याकडे टोटल 35 सोनोग्राफी सेंटर्स CS साईडला आहे आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशनला 151 आहेत. अमरावतीला 74 CS. आपल्याकडे रिजनल लेवलचा एक रेफरल युनिट आहे, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. नंतर डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आपले बेड वाईज, आपला दवाखाना आपल्याकडे टोटल 51 आहे. नेक्स्ट सर, आपल्याकडे MTP sonography centre आणि ART centre याचे डिटेल्स दिलेले आहेत. अकोल्यामध्ये आपल्याकडे टोटल 35 सोनोग्राफी सेंटर्स CS साईडला आहे आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशनला 151 आहेत. अमरावतीला 74 CS.
मला कुणबीचे दाखले देण्यासाठी उपसमितीनं मंत्रिमंडळाचा विरोध केला आहे, काय म्हणतात?
मराठा समाजाला कुणबीचे दाखले देण्याबद्दल जो काही विरोध झाला असं म्हणतात, विरोध असं नाही, आपल्या आपल्या सूचना प्रत्येकानं मांडलेत आणि त्याच्याबद्दल सरकारनं दोन्ही समाजाला बरोबर घेऊन जाण्याबद्दलचे जे काही निर्देश दिले ते गेल्या 15-3 आठवड्यामध्ये आपण बघतोय. Maharashtra तल्या सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालायचं आणि सगळ्यांच्या प्रगतीसाठी काम करणं हेच महायुतीचं उद्दिष्ट आहे, महायुती सरकारचं. त्या पद्धतीनं आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री काम करतायत.
सर, राज्य सरकारने जे मराठा आरक्षणाच्या संदर्भातले जे निर्णय घेतलेले आहेत त्याला न्यायालयात आता आव्हान देण्यात येत आहे.
काय म्हणलं?
मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात जे राज्य सरकारने निर्णय घेतलेले आहेत त्याला न्यायालयात आता आव्हान देण्यात येत आहे.
हे दोन गोष्टी आहेत की बरेच वर्ष झालं की मराठा समाजाला सुद्धा कुणबी समाजामध्ये मराठा कुणबी जे दाखले आहेत त्याच्याबद्दलचं एक आंदोलन चाललं आणि त्या आंदोलनानंतर सरकारने निर्णय घेतला. आता सरकारनं निर्णय घेतल्यानंतर तो निर्णय आणि प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी करताना काही अडथळे आले तरी सुद्धा ज्या काही भूमिका सरकारनं ठोस भूमिका घेऊन पार पडले त्या पाडतील सरकार. सगळ्या समाजाला सोबत घेऊन सगळ्या समाजाच्या विकासासाठी काम करणं हे आपलं उद्दिष्ट आहे आणि त्याप्रमाणे सरकार काम करतंय.
सर, ओबीसी सुद्धा आता 7 किंवा 8 सप्टेंबरला मोर्चा काढणार आहे, ऑक्टोबरला मुंबईला.
यापूर्वी सुद्धा आणि आता सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की जरी मराठा समाजाला आपण न्याय देत असलो तरी सुद्धा ओबीसींवर कोणत्याही परिस्थितीत अन्याय होणार नाही, याबद्दलची स्पष्टता सर्व नेत्यांबरोबरची सांगितलेली आहे. त्याच्या संदर्भातली मंत्रिमंडळाची जी उपसमिती आहे त्या समितीनं सुद्धा काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे एका बाजूला मराठा समाजाला आणि दुसऱ्या बाजूला इतर समाजाला सुद्धा योग्य पद्धतीने न्याय देण्यासाठी सरकार काम करते.
दोन्ही ठाकरे एकत्र येत असल्यामुळे तुमच्या पक्षामध्ये म्हणजे शिंदेच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता आहे का काही?
शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली Maharashtra मध्ये ज्या पद्धतीनं संघटन वाढीचं काम चाललंय ते सगळं काम अत्यंत महत्त्वपूर्ण पद्धतीनं सगळ्याच कार्यकर्त्यांनी अतिशय मनावर घेऊन करतायत. त्यामुळं सगळे बाकीचे लोक एकत्र येत आहेत किंवा आणखीन काय काय राजकीय घडामोडी होतात याच्यापेक्षा सुद्धा संघटन मजबूत करणं आणि संघटनेच्या जीवावरती Maharashtra मध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने शिवसेनेचं काम करणं यासाठी आमचं उद्दिष्ट चाललंय आणि ते पूर्ण होतंय.
सर, पहलगाम हल्ल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी म्हटलं होतं रक्त आणि क्रिकेट एकासोबत चालणार नाही.
ते तुमचं कम्युनिकेशन
आता पुन्हा अबुधाबीला क्रिकेट सामने होत आहेत. यावर संजय राऊतांनी प्रश्न विचारला आहे की रक्त आणि क्रिकेट आता कसं चालतं?
आता मी बातमी ती ऐकलेली नाही, एखादी प्रतिक्रिया देण्यापूर्वी काही माहिती घेतली पाहिजे. मला असं वाटतं ती माहिती घेतल्याशिवाय बोलणं बरोबर नाही.
नाही, परंतु जर होत असेल त्यांना शिवसेनेची भूमिका अशी राहिलेली आहे की भारत पाकिस्तानचे सामने झाले नाही पाहिजे, देशाच्या संरक्षणाचा प्रश्न आहे,
पहलगामचा हल्ला, त्यानंतर ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतरची नरेंद्र मोदींनी घेतलेली, देशाच्या पंतप्रधानांनी घेतलेली भूमिका अख्खा देश नाही जग जाणते आणि तीच भूमिका पहिल्यापासून शिवसेनेची आहे, त्या पद्धतीचं शिवसेनेचं काम असणार आहे.
म्हणजे सामना व्हायला नको असं वाटतं.
सामनाच नव्हे, एका बाजूला ज्या पद्धतीनं अनेक वर्ष आपल्या सगळ्यांवरती अतिरेकी हल्ल्यांपासून जे काही सगळं काम चाललं होतं त्याच्या विरोधात सातत्यानं शिवसेनेचा विरोध आणि शिवसेनेचं या सगळ्यांबद्दलची भूमिका स्पष्ट आहे.
क्रिकेट सामन्यासंदर्भात काय भूमिका?
मला असं वाटतं की या संदर्भातली माहिती घेऊन आपण बोलू, परंतु
मुंबई महापालिकेत शिवसेना शिंदेगटाकडून जे विभाग प्रमुख निवडण्यात आले त्याच्यामध्ये प्रचंड अस्वस्थता आणि नाराजी पसरल्याचं समोर आलं आहे.
संघटनेमध्ये संधी मिळाल्यानंतर एखाद्याला संधी नाही मिळाली तर नाराज होणं स्वाभाविक आहे, सगळीकडेच असते ते. परंतु संघटना मजबूत करणं आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाणं हे आमचं उद्दिष्ट आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काम करतो.
तुमाने साहेबांनी काल म्हटलं की दसरा मेळाव्यानंतर मोठा बॉम्ब फुटेल, नेमका काय आहे?
ते आता मी कृपाल तुमाने सरांशी बोलून घेतो.
सर, एक माझ्या आमच्या जिल्ह्याचा प्रश्न आहे सर. सर, तुम्ही आज अकोल्यात आलेले आहात. कॅन्सरचं हॉस्पिटल आहे, TB hospital आहे आणि एक मानस उपचार करणारं एक हॉस्पिटल आहे. जागेचा प्रश्न प्रलंबित आहे. आजच्या बैठकीत काही त्याच्यावर मार्ग निघेल?
आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आरोग्य विभागाशी संबंधित असणारे सगळे प्रलंबित प्रश्न आणि त्याला न्याय देण्यासाठीच आपण बैठक बोलवली आहे.
आणखी
त्यामुळे या सगळ्या विषयाची चर्चा होईल आणि त्याच्यामध्ये सकारात्मक मार्ग काढणं, निधी उपलब्ध करणं, जागा उपलब्ध करणं, सगळ्यांसाठी आपण मदत करणार आहोत.
या संदर्भात एक प्रश्न आहे. 4 ग्रामीण रुग्णालय अकोला जिल्ह्यामध्ये, त्याचा पदनिर्मितीचा जो हे आहे प्रस्ताव तो धुळकात पडलेला आहे. 60% बांधकाम झालेलं आहे पूर्ण.
पदनिर्मितीचा प्रस्ताव HPC कडे आहे, त्याला तात्काळ मान्यता देण्यासाठी आमची धावपळ सुरू आहे. पुढच्या आठवड्याभरा एक महिनाभरामध्ये पदनिर्मितीच्या प्रस्तावाला सुद्धा मान्यता मिळेल आणि सगळे जे काही आपले प्रस्ताव म्हणजे सगळे जे काही आपले हे ग्रामीण रुग्णालय असतील किंवा इतरही जिल्हा रुग्णालय असतील त्या सगळ्यांसाठी पदनिर्मिती Maharashtra तल्या 5000 पदनिर्मितीचा प्रस्ताव जो आहे त्याला मान्यता मिळण्यासाठी आमचा प्रयत्न चालला आहे आणि पुढच्या महिनाभरामध्ये त्याला मान्यता मिळेल.
तेव्हा आमच्या अकोल्याने थोडी नाराजी बाहेर तुमच्या पक्षातली दूर आता जाताना दूर करण्यासाठी काय करणार आहात का म्हटलं, मधात काही गोष्टी झाल्या होत्या.
संघटन मजबूत करण्यासाठी माझ्यावर जर जबाबदारी दिली आहे त्यामुळे निश्चितपणानं नाराजी असेल, संघटन मजबूत करणं असेल, ते सगळं काम आपण करणार आहोत. चला, धन्यवाद.